नमस्कार. आज स्वातंत्र्याच्या 78व्या वर्धापन दिवसानिमित्त वसईतील जयराज नगर ह्या ठिकाणी कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे. सर्वप्रथम येथे झेंडावंदन झालं, त्यानंतर सर्व लहान मुलांनी काही देशभक्तीपर गाणे बोलले आणि त्यानंतर येथे लाईव्ह ऑर्केस्ट्रा देखील आहे, त्यावरती देखील देशभक्तीपर गाणे बोलले जातात. आता ह्या सर्व कार्यक्रमाचे आयोजक सोसायटीचे सेक्रेटरी आपल्याला काय सांगत आहेत ते आपण ऐकूया. सर, नमस्कार.
नमस्कार.
आजच्या ह्या आयोजनबद्दल तुम्ही काय सांगाल?
सर्वप्रथम तर आपले जेवढे देशवासी आहे सगळ्यांना आजचं स्वातंत्र्य दिवसच्या खूप खूप शुभेच्छा. बघा, कसं असते की आपल्याला सर्वप्रथम देश आहे, बाकी सगळे नंतर. आणि आम्हाला खूप अभिमान आहे की आम्ही 26 जानेवारी, 1 मे, 15 ऑगस्ट हा कार्यक्रम आहे ते तर करतो. त्या व्यतिरिक्त जेवढी भाषाचे हिंदू, मुस्लिम आम्ही सगळे कार्यक्रम इकडे राबवतो. आज जयराज नगर सोसायटी म्हणजे मला वाटते की पूर्ण पालघर जिल्ह्यातली मोठी सोसायटी आहे. हे टावर आता आता आले आहे, पण जयराज नगर सोसायटी जेव्हा ग्राउंड प्लस 3ची सोसायटी होती तेव्हापासून आमचे 325 मेंबर आहे आणि सगळे इकडे एकदम मिळून राहतात. एकदम कुठला बी भेदभाव नाही, काय नाही. जेव्हा सगळे खालती आले तेव्हा कोण मराठी नाही, कोण हिंदी नाही, कोण गुजराती नाही, कोण मारवाडी, कोण पंजाबी नाही, जेवढे आहे सगळे भारतवासी आहे आणि त्याचा आम्हाला अभिमान आहे, आम्हाला आनंद आहे. आणि दुसऱ्या कार्यक्रममध्ये लोकांचं सहकार्य असतो. आमच्याकडे सगळे पार्टीचे लोक पण राहतात. काही बीजेपीचे कार्यकर्ता आहे, काही बहुजनचे आहे, काही शिवसेनाचे आहे, विचार कुठे आहे आमच्या, सगळे सगळे पार्टीचे. पण जेव्हा आम्ही एकत्र आलो तर आम्ही फक्त जयराज नगरवासी आणि आम्हाला अभिमान आहे की आम्ही अशा सोसायटीमध्ये राहतो आणि हा प्रेम आहे तो असाच राहावा. आणि आमच्याकडे आता तुम्ही बिलीव्ह नाही करणार की लोक डीजेवर गाणे वाजवतात आणि आम्ही लाईव्ह म्युझिक मागच्या वर्षापासून द्यायचं चालू केलं आहे. लोकांना पण जोश यायला पाहिजे, लोकांना पण वाटायला पाहिजे की नाही, आम्हाला पण देशाप्रती अभिमान आहे. आणि जसं जेवढं शक्य होईल तेवढं चांगलं करायचं आणि सगळ्यांनी प्रेमाने राहायचं असं आम्ही प्रयत्न करतो. आणि कोणाची नजर नाही लागे, हा प्रेम असंच राहू द्या. लोकांचं प्रेममुळे आम्ही आहे. Thank you very much. Jai Hind, Jai Bharat.
तुम्ही ह्या व्यतिरिक्त अजून कोणते कोणते सण या ठिकाणी साजरे करता?
बघा, आता ह्यानंतर गणपती येणार आहे तर आम्ही गणपती करणार. त्यानंतर नवरात्री आहे. नवरात्री, दशेऱ्याला आमच्याकडे महाप्रसाद होतो, ज्यामध्ये 1200 ते 1500 लोक सहभागी होतात. आणि महाप्रसाद म्हणजे कसा असतो की एक आपण बोलतात ना, एक टोपमध्ये आपण राईस आणि दाल चावल दिले, तसं नाही. प्रॉपर बुफे डिनरचं आम्ही आयोजन करतो आणि लोक त्याचा प्रेमाने आस्वाद घेतात. मग दिवाळीमध्ये आम्ही रोषणाई करतो, लाइटिंग वगैरे. मग नंतर क्रिसमस सेलिब्रेशन करतो. जेवढे प्रोग्राम आहे आपले देशभक्तीचे प्रोग्रामच्या व्यतिरिक्त जेवढे पण शक्य तेवढे प्रोग्राम आहे तेवढे आम्ही पूर्ण करण्याचे प्रयत्न करतो.
तुम्ही हे सर्व कल्चरल ऍक्टिव्हिटीज, त्यासोबत लहान मुलांच्या एज्युकेशनसाठी आणि झाडं लावण्यासाठी आणि प्लास्टिक मुक्तीसाठी देखील तुम्ही काही कार्यक्रम आयोजित करणार आहात का?
येस, कोरोनाच्या आधी आम्ही झाडं लावण्यासाठी आणि बिल्डिंगच्या साफसफाईसाठी पण आम्ही कार्यक्रम घेतले आहे आणि आता पण परत आम्ही आमच्या आयोजनमध्ये आहे, शैक्षणिक कार्यक्रम पण आहे. आज आमच्याकडे बुक वाटप आहे लहान मुलांना, तर आज ते लहान मुलांना बुक वाटप करणार आम्ही. आमच्या बहुजन विकास आघाडीतर्फे आम्हाला बुक आली आहे, तर ती बुक आम्ही देऊ. तर आम्हाला आनंद आहे की या सोसायटीवर लोकांचं प्रेम आहे आणि सर्व समोरून सांगतात की भाई, तुमच्या सोसायटीमध्ये तुम्ही हा कार्यक्रम घ्या, आम्ही तुमच्या जोडीला आहे. तर ते प्रेम असंच राहू द्या, बस आम्हाला एवढंच पाहिजे.
तर आपण ऐकलं, हे जे बोलणारी व्यक्ती होते हे सोसायटीचे पदाधिकारी आहेत आणि ते खरं बघितलं तर गुजराती असून स्पष्ट मराठीत बोलत आहेत. हेच सर्वात अख्ख्या आपल्या महाराष्ट्राला दाखवून देतात की आम्ही हिंदी मराठी असं काही न करता आम्ही आमच्या आतमधून आम्ही ही भाषेवरती प्रेम करतो.
आता तुम्ही सांगितलं, माझा जन्म महाराष्ट्रामध्ये झालाय, इकडची मातृभूमीमध्ये मी मोठा झालोय महाराष्ट्राची, आणि कर्मभूमी बोला की जन्मभूमी बोला हेच आहे. आणि हे जयराज नगरमध्ये आल्यानंतर जे माझे दिवस होते ते एकदम म्हणजे काय बोलू की चॉल मधून इकडे आलाय आणि आज देवानी भरपूर काय दिलंय. तर जयराज नगर, माझी बायको आहे इकडे, ती बोलते कॅनडाला चला, पण मी बोला मी जयराज सोडणार नाही जोपर्यंत मी आहे तोपर्यंत. तर हिंदी मराठी काय नाही, सगळे इकडे राहतात. हा, पण एक आहे, तुम्ही महाराष्ट्रामध्ये राहतात, तुम्हाला मराठी यायला पाहिजे, एवढं मी निवेदन करेन. बस, जे चाललंय ते व्यवस्थित आहे, फक्त एवढं की मराठी लोकांना यायला पाहिजे बोलायला. तुम्ही इकडे राहतात, तुम्हाला इकडे कामधंदा करायचा आहे तर तुम्हाला मराठी यायला पाहिजे.
तर ह्यांनी स्वतः बोलून दाखवलं आहे की मराठीवरती ह्यांचं नितांत प्रेम असल्यामुळे आम्ही मराठी शुद्ध आणि फ्लुएंटली बोलू शकतो. आणि ह्या ठिकाणी जयराज नगरमध्ये जे काही कार्यक्रम होतात, ह्या कार्यक्रमामध्ये त्यांचं एकच म्हणणं असते की इकडच्या सर्व समाज म्हणजे कसं हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई आणि सगळ्या जातीचे लोक ह्या सोसायटीमध्ये राहतात आणि ह्या सर्व लोकांशी आम्ही मिळून मिसळून राहतो. मुलांसाठी, इकडच्या एरियासाठी आणि वातावरण शुद्ध राहण्यासाठी झाडं लावणं आणि प्लास्टिक मुक्ती यासाठी देखील अलग अलग हे कार्यक्रम घेत असतात. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप दाबरे, अब्दुल कलाम. नमस्कार.